बायकोवर उपचार, रुग्णालयात सख्ख्या भावासोबत नवऱ्याची फ्रीस्टाईल हाणामारी. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार घडला. भरती असलेल्या एका महिला रुग्णाच्या नातेवाईकांमध्ये अचानक वाद झाला आणि पाहता पाहता हा वाद तुंबळ हाणामारीत बदलला. या घटनेचा आता व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल होत असून रुग्णालय प्रशासन आणि सुरक्षेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. सदर महिला रुग्ण काही दिवसांपासून रुग्णालयाच्या वार्ड क्रमांक पाचमध्ये उपचार घेत होती. दरम्यान पतीसह तिचे भाऊ रुग्णालयात तिला पाहण्यासाठी आले होते. यावेळी काही वैयक्तिक कारणांवरून या नातेवाईकांमध्ये बाचाबाची झाली. काही क्षणातच वातावरण चिघळले आणि दोघात हातघाईची मारामारी सुरू झाली. या प्रकारामुळे रुग्णालयात उपस्थित कर्मचाऱ्यांमध्ये एकच गोंधळ उडाला. काही रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक घाबरून रुग्णालयाबाहेर धावू लागले. हाणामारी इतकी गंभीर होती की वार्डमधील काही खाटा हलवल्या गेल्या, काही वैद्यकीय साहित्य खाली पडले आणि उपचारात व्यत्यय निर्माण झाला. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांमध्ये घबराट निर्माण झाली. या हाणामारीने डॉक्टर, परिचारिका आणि इतर कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. सुरक्षेअभावी त्यांचं काम करताना काय होईल याची चिंता सगळ्यांनाच वाटू लागली. अशा घटनांमुळे आम्ही भीतीच्या छायेत काम करत आहोत. वारंवार अशा भांडणांचे प्रकार वाढत असून रुग्णालयात सुरक्षा रक्षकांची संख्या अपुरी आहे. घटनेदरम्यान वॉर्डमध्ये उपस्थित असलेल्या एका रुग्णाच्या नातेवाईकाने मोबाईलवर संपूर्ण प्रकार मोबाईलमध्ये कैद केला. त्यानंतर तो व्हिडिओ फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामसह विविध सोशल मीडियावर वेगाने पसरला आहे. या व्हिडिओमध्ये दोघे तरुण एकमेकांना ढकलताना, शिवीगाळ करताना आणि एकमेकांवर हात उचलताना स्पष्टपणे दिसत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Buldhana.